आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. वेगवेगळ्या घडामोडी सातत्यानं समोर येत आहेत. त्यातली महत्त्वाची पहिली आणि महत्त्वाची घडामोड ती म्हणजे आपण पाहतोय की मुंबईतील पर्यटकांनी सिंधुदुर्गमध्ये हुल्लडबाजी घातलेली आहे. सिंधुदुर्गमधून ही बातमी समोर येते आहे. पर्यटकांकडून स्थानिकांना मारहाण करण्यात आलेली आहे. कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये वादविवाद झालेला आहे. कुडाळ बाजारपेठेमध्ये पर्यटकांनी स्थानिकांशी हुज्जत घालत इथं मारहाण केलेली आहे. इनोव्हा कारने तीन दुचाकी वाहनांना धडक दिल्यावरून इथं वादविवाद झाला आणि कुडाळमधील एका व्यावसायिक याला इनोव्हा कारमधील मुंबईमधील महिला पर्यटकांनी हुज्जत घालत बेदम मारहाण केली आहे. पर्यटकांनी कुडाळमध्ये धिंगाणा घालत हे संपूर्ण इथं प्रकरण घडवलेलं आहे आणि यानंतर आता इथं पोलीस ठाण्यामध्ये हे पोहोचले. राजकीय पदाचा वापर करून पोलिसांवर दबाव टाकत असल्याच्या संशयावरून इथं वेगवेगळे आता आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत आणि इथं वादावादी झालेली आहे. कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये इथं गर्दी गावकऱ्यांनी केलेली असून पोलीस हे प्रकरण परस्पर विरोधी तक्रारी घेऊन मिटवण्याचा प्रयत्न करत असून स्थानिक मात्र मारहाण का केली असा जाब सवाल विचारतायत. त्या पर्यटकांना आम्हाला सुपूर्द करा अशी मागणी केली जाते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर जोडले गेलेले आहेत. सुरेश, काय हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि काय तक्रार दाखल करण्यात आलेली आहे?
कुडाळ बाजारपेठेत आज पर्यटकांनी स्थानिकाशी हुज्जत घालत मारहाण केलेली आहे. इनोव्हा कारमधून ने तीन दुचाकी वाहनांना धडक दिल्यावरून हा जो प्रकार आहे तो घडला आणि एका जो व्यावसायिक आहे स्थानिक त्याला मारहाण झालेली आहे. मुंबईतील हे पर्यटक होते आणि सिंधुदुर्गातील स्थानिकांशी त्यांनी हुज्जत घालत बेदम मारहाण केल्याच्या प्रकरणावरून कुडाळ पोलीस स्थानकात मोठ्या प्रमाणात वादविवादी झाली आणि यावरून कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी गर्दी झालेली आहे.
हम्म हम्म
परस्पर विरोधी अशा दोन्हीकडून त्या तक्रारी घेऊन हे प्रकरण मिटवण्यासंदर्भात सध्या.
जी आता या संदर्भात पोलीस काय तपास करतात आणि काय गुन्हा दाखल होतो पाहावं लागणार. तुझा धन्यवाद सुरेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.